यशाची राहील गॅरंटी, यशाची राहील गॅरंटी, मात्र संघर्ष अटळ शेवटी. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आपण नेहमीच वेगवेगळ्या सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वाच्या पत्रिकेचं विश्लेषण व अभ्यास करीत असतो. त्यानुसार आजच्या भागात आपण पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पत्रिकेचा अभ्यास करणार आहोत. त्यांच्यासाठी येणारी निवडणूक कशी राहील हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण यापूर्वी देखील त्यांच्या पत्रिकेचं विश्लेषण केलेलं आहे. आज आपण नरेंद्र मोदी यांच्या पत्रिकेसह बी जे पीच्या पत्रिकेचं देखील विश्लेषण करणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला शेअर देखील नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. वर्तमान परिस्थितीमध्ये संपूर्ण देशाला निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. आपल्या देशात सध्या निवडणुकीचे वारे खूप मोठ्या प्रमाणात वाहत आहेत. त्यामुळे आम्हाला देखील दररोज शेकडोच्या संख्येने विविध माध्यमातून मॅसेजेस, कमेंट्स, फोन येतात, मॅडम या निवडणुकीत नेमकं काय होईल? त्यातलाच एक अत्यंत सुंदर आलेला प्रश्न की मॅडम मोदीजींची गॅरंटी काय करेल, यावेळेस ते चारशेचा आकडा पार करतील का? ज्योतिषशास्त्र याबाबतीत काय सांगतं? त्यानुसार मी मोदीजींची पत्रिका मांडली. सोबतच माझ्याकडे बी जे पी आणि भारताची अशा दोन पत्रिका देखील होत्या. म्हणजे आम्ही अभ्यास करीत असताना अशा विविध पत्रिका सतत समोर ठेवत असतो, कारण कोणती पत्रिका केव्हा काय बोलेल हे माहिती नसतं. अनेक वेळा एखादी पत्रिका एखादी घटना सहज बोलून जाते, नंतर त्या घटनेचे प्रभाव देखील प्रामुख्याने समोर येतात. तसंच मी मोदीजींची पत्रिका घेतली आणि सोबतच बी जे पीची पत्रिका देखील समोर ठेवली. मोदीजींच्या पत्रिकेचा आपण अभ्यास केला तर त्यांना मंगळ ग्रहाची महादशा सुरू आहे. मंगळ ग्रह त्यांच्या पत्रिकेत स्वराशीचा चंद्रासह पुष्कर नवमांशात विराजमान आहे. अशा ग्रहाचीच महादशा असणं ही अत्यंत मोठी बाब म्हणता येईल. विशेष बाब म्हणजे मंगळ ग्रहाला एकूण तीन दृष्ट्या असतात. चौथी, सातवी आणि आठवी अशा तीन दृष्ट्या देखील आपल्याला त्या पद्धतीने प्रभाव टाकतात. या सर्वांचा विचार केला असता मोदीजींसाठी हा काळ बऱ्यापैकी सकारात्मक म्हणता येईल. मात्र होतं काय की मंगळ महादशेचा विचार केला असता ती सकारात्मक आहे, सोबतच आपल्याला गोचर देखील बघायचे आहे. ज्योतिष नियमानुसार महादशानाथ जेवढा मोठा प्रभाव करतो त्याच्या बरोबरीने अंतर्देश दशानाथाचा देखील प्रभाव असतो.
या दिशेने जर आपण विचार केला तर मंगळाच्या महादशेत निवडणूक काळात शनी ग्रहाची अंतर्दशा येताना दिसत आहे. दोन हजार चोवीस हे वर्ष देखील शनीच्या अखत्यारीतील आहे. येणाऱ्या निवडणुकाच्या ज्या संभाव्य तारखा आपल्याला आता माहिती आहे त्यानुसार आपण विचार करीत आहोत. त्यामुळे तारखा बदलल्या तर घटना देखील बदलण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आता प्रश्न असा आहे की मंगळाच्या महादशेत शनीची अंतर्दशा आल्यावर नेमकं काय घडेल? मोदीजी निवडून येतील का? तर शंभर टक्के निवडून येतील, त्यात कुठलीच शंका नाही. मागील निवडणुकांप्रमाणे यावेळी देखील मोठ्या प्रमाणावर त्यांना मतं मिळतील, ते मोठ्या प्रमाणात आघाडी घेतील, मागच्या निवडणुकीपेक्षा अधिक आघाडी घेतील. आता पुढचा प्रश्न म्हणजे बी जे पी चारशेचा आकडा पार करेल का? तर तसं मात्र त्यांची पत्रिका मला दाखवत नाही. मोदीजींची पत्रिका असं दर्शवित आहे की शनीचं जे कुंभ राशीतील गोचर सुरू आहे ते त्यांच्यासाठी बऱ्यापैकी नकारात्मक आहे. शनी ग्रह त्यांच्या पत्रिकेत निवडणुकीच्या काळात अंतर्दशानाथ असणार आहे. विविध पद्धतीने कुठेतरी अचानक घटना घडणं, खूप चांगलं सुरळीत सुरू असताना अचानक घड घटना घडल्यामुळे राजकीय समीकरणं बदलणं, असं घडण्याची शक्यता इथे नाकारता येणार नाही. आता निवडणूक म्हटली म्हणजे छोट्या मोठ्या घटना घडणं अपेक्षितच असतं. मात्र अशा घटना क्वचितच घडत असतात की ज्या संपूर्ण निवडणुकीवर प्रभाव पाडतील. ऐन निवडणुकीच्या तोंडावर अशा घटना घडताना दिसून येत आहे. साहजिकच त्या घटनांचा प्रभाव निवडणुकीवर खूप तीव्रतेने होईल, म्हणून मोदीजी किंवा बी जे पी निवडणुकीमध्ये चारशेचा आकडा पार करू शकणार नाहीत. आता सर्व न्यूज चॅनल्सवर फार मोठा वादविवाद सुरू आहे. राजकारणातील अनेक तज्ज्ञ लोक मोठमोठी गणितं मांडत आहेत. अनेक लोक दावा करताय की मोदीजी यावेळी चारशेचा आकडा पार करतील. ती गणितं त्यांच्या जागेवर योग्य असतील, कारण ते लोकही अभ्यास करून बोलत असतील. मात्र आम्ही जेव्हा ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून या गोष्टीचा अभ्यास करतोय तर आम्हाला असं दिसून येत आहे की मोदीजी यश नक्कीच मिळवतील, मात्र ते चारशेचा आकडा गाठू शकणार नाहीत, हे त्यांची पत्रिका दर्शवित आहे. मग अशा वेळी कसं असतं ना की व्यक्तीवर स्वतःच्या पत्रिकेचा प्रभाव पडतो, सोबतच आपल्या राज्याच्या, देशाच्या पत्रिकेचा प्रभाव पडतो, आपण ज्या संस्थेत कार्यरत आहोत त्या संस्थेचा देखील प्रभाव पडतो. म्हणून मग मला असं वाटलं की मोदीजी बी जे पीमध्ये घडले आणि बी जे पीमध्ये त्यांची वाटचाल सुरू आहे, त्यामुळे बी जे पीची पत्रिका बघण्याचा विचार माझ्या मनात निर्माण झाला. त्यानुसार मी बी जे पीची पत्रिका मांडली.
बी जे पीची पत्रिका देखील अत्यंत प्रबळ आहे. विशेष बाब म्हणजे पत्रिकेनुसार सध्या भाग्येशाची महादशा सुरू आहे. ज्योतिष नियमानुसार भाग्येशाची महादशा भाग्य समृद्ध करीत असते. वृश्चिक राशीची ही पत्रिका असून त्यामध्ये भाग्येश चंद्राची महादशा सुरू आहे, जी अत्यंत सकारात्मक बाब आपण म्हणू शकतो. किंबहुना बी जे पीची नवमांश पत्रिका आपण पाहिली तर चंद्र भाग्यस्थानात विराजमान आहे, ती देखील अत्यंत सकारात्मक बाब आपण म्हणू शकतो. म्हणजे अर्थातच बी जे पीची प्रगती होईल का, तर नक्कीच होईल. विकास घडून येईल का, तर नक्कीच घडून येईल. जनसामान्यांचा सपोर्ट मिळेल का, तर तोही नक्कीच मिळेल. मात्र इथे देखील एक बाब अशी घडून येत आहे की बी जे पीच्या पत्रिकेत शनिदेव दशम स्थानात मंगळ आणि राहू या दोन ग्रहांसह विराजमान आहे. मंगळ, राहू आणि शनी हे तीन ग्रह अचानक घटना घडवून आणणारे ग्रह म्हणून ओळखले जातात. अर्थातच निवडणुकीच्या तोंडावर शनी ग्रहाचं गोचर कुंभ राशीतून सुरू आहे, तेव्हा एक नकारात्मक प्रभाव येताना दिसतोय. त्यातल्या त्यात गुरु महाराजांचं गोचर एक मे पर्यंत मेष राशीत आहे, त्यानंतर ते वृषभ राशीत प्रवेश करतील, त्याचा देखील प्रभाव बी जे पीवर होताना दिसतोय. असं जरी असलं तरी महादशा भाग्येशाची सुरू आहे, त्यामुळे भाग्याची साथ त्यांना नक्कीच मिळेल. निवडणुकीमध्ये बी जे पीला बहुमत मिळेल का, तर शंभर टक्के मिळणार आहे, कारण त्या काळात भाग्येश चंद्राच्या महादशेत बुधाची अंतर्दशा सुरू आहे. बुध ग्रह या पत्रिकेत केंद्रस्थानात विराजमान आहे. बुध या पत्रिकेचा लाभेश आहे. इच्छापूर्तीच्या स्थानाचा तो स्वामी आहे, तो केंद्रस्थानात विराजमान आहे, त्यामुळे बुध ग्रह त्यांना शंभर टक्के यश देणार आहे. त्यापूर्वी मात्र येणाऱ्या महिन्यात काहीतरी घटना घडण्याची शक्यता आहे. मार्च महिन्यात विशेषतः ही घटना घडू शकते. त्यानंतर निवडणूक काळात देखील बऱ्याच उलथापालथी होतील, अस्थैर्याचं वातावरण निर्माण होईल, निवडणुकीत मोठा संघर्ष करावा लागू शकतो. या मोठ्या संघर्षातून बी जे पीला यश देखील मोठं मिळेल, हे देखील पत्रिकेतील ग्रहस्थिती दर्शवित आहे. केवळ त्यांचा जो चारशेचा आकडा आहे तो मात्र मिळताना पत्रिकेत सध्या दिसत नाही. आपल्याला माहिती आहे की ज्योतिषशास्त्र हे मार्गदर्शक शास्त्र आहे. ते जी दिशा दाखवित असतं त्या दिशेने आपण अभ्यास करतो. त्यासाठी विविध पत्रिकांचा आधार घेतो. आमच्या अभ्यासाची दिशा ज्योतिषप्रेमींना कळावी आणि ज्योतिष अभ्यासकांच्या अभ्यासासाठी सोयीचं व्हावं म्हणून आम्ही राजकीय क्षेत्रातील पत्रिका देत असतो. त्याची कारणं देखील देण्याचा मी प्रयत्न करीत असते, कारण आपल्या या चॅनलवर मुख्यतः अभ्यासक वर्ग खूप मोठ्या प्रमाणावर आहे. तसंच हर घर ज्योतिष ही संकल्पना घेऊन आपली श्री ज्योतिष संशोधन केंद्र ही संस्था कार्यरत आहे.
घराघरात ज्योतिषी निर्माण व्हावे, ज्योतिषशास्त्र घराघरात पोहोचावं या उद्देशाने आपण कार्यरत आहोत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी पत्रिकेचं विश्लेषण केवळ न ऐकता त्यामागील शास्त्रशुद्ध कारणं समजून घ्यावी. तुम्ही स्वतः त्या पत्रिका लावाव्यात, नंतर जेव्हा घटना घडेल तेव्हा त्याचा पुन्हा अभ्यास करावा, जेणेकरून शास्त्राची अनुभूती तुम्हाला सर्वांना प्राप्त होऊ शकेल अशी माझी त्यामागील अपेक्षा आहे. त्यानुसार मी हे सर्व करीत असते आणि माझे विचार देखील सांगत असते. बी जे पीच्या पत्रिकेचं विश्लेषण करीत असताना मला अजून एक खूप मोठी बाब दिसून आली. थोडा संकटाचा काळ देखील या पत्रिकेत दिसतोय, तो म्हणजे जून दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस हा होय. सध्याचा आपला विषय केवळ येणारी निवडणूक एवढाच असल्यामुळे दुसऱ्या विषयावर आपण आता सध्या तरी बोलणार नाही, परंतु ते सहा महिने बी जे पीसाठी नक्कीच संकटाचे, संघर्षाचे राहतील हे नाकारता देखील येणार नाही. वेळ आल्यावर त्यावर आपण नक्कीच संवाद साधणार आहोत. अशा प्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी येणारी निवडणूक कशी राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं. म्हणून आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण नक्कीच भेटू. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.